उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस, अभिनंदन महाराष्ट्र. अतिशय आनंदाची बातमी. देशामधील एकूण गुंतवणुकीच्या 52.46% परकीय गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रात. गेले 2 वर्ष सातत्यानं परकीय गुंतवणूक आकर्षित करण्यात क्रमांक 1 वरती असणाऱ्या आपल्या महाराष्ट्रामध्ये सन 2024-25 या आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीत सुद्धा सर्वाधिक गुंतवणूक आली आहे. एप्रिल ते जून 2024 या पहिल्या तिमाहीत एकूण 70,795 कोटी रुपयांची गुंतवणूक आली आहे. दुसऱ्या क्रमांकावरील कर्नाटक इथे 19,059 कोटी, तर तिसऱ्या क्रमांकावरील दिल्ली इथे 10,788 कोटी, चौथ्या क्रमांकावरील तेलंगणा 9,023 कोटी, तर पाचव्या क्रमांकावरील गुजरात 8,508 कोटी, सहाव्या क्रमांकावरील तामिळनाडू 8,323 कोटी, तर सातव्या क्रमांकावरील हरियाणा 5,818 कोटी, आठव्या क्रमांकावरील उत्तर प्रदेश 370 कोटी, नवव्या क्रमांकावरील राजस्थान 311 कोटी. या सर्वांच्या बेरजेपेक्षा देखील अधिक गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रामध्ये आली आहे. थोडक्यात सांगायचं तर या तिमाहीत देशामध्ये आलेली एकूण गुंतवणूक ही 1,34,959 कोटी रुपये इतकी आहे. त्यापैकी 70,795 कोटी अर्थात 52.46% एकट्या महाराष्ट्रामध्ये आली आहे. यापूर्वी सर 2022-23मध्ये 1,18,422 कोटी कर्नाटक, दिल्ली, गुजरात यांच्या एकत्रित बेरजेपेक्षा अधिक, तर सन 2023-24 1,25,101 कोटी, गुजरातपेक्षा दुपटीहून अधिक आणि गुजरात प्लस कर्नाटक यांच्या बेरजेहून अधिक. राज्यामध्ये सन 2024 ते 2019 या काळात सत्तेमध्ये असताना एकूण 3,62,161 कोटी रुपये परकीय गुंतवणूक महाराष्ट्रामध्ये आली होती. अडीच वर्षामध्ये आम्ही 5 वर्षांचं काम करून दाखवू हे पहिल्याच दिवशी ठणकावून सांगितलं होतं. आता 2.25 वर्षात 3,14,318 कोटी रुपयांची गुंतवणूक आम्ही आणून दाखवली आहे. तर दुसऱ्या तिमाहीची आकडेवारी अजून बाकी आहे.